नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मित्रांनो पावसाने चांगलीच सुरुवात केली. तर आता प्रत्येकाच्या गावामध्ये लागवणीला म्हणजे लावणीला सुरुवात झाली. तर आज आमच्या गावात पण मित्रांनो कालच्यापासून सुरुवात झाली, आज कालच्यापासून सुरुवात झाली आणि आता वाजले 3 वाजलेत आणि मी बाहेर गेलो, त्यामुळे मित्रांनो मला लेट झाला. तर आता मी चाललो आहे लावणीसाठी. तर मुंबईची बरीचशी मित्र आपले मित्रमंडळी गावावरून मुंबईला गेलेले कामानिमित्त, तर ती सर्व मित्रांनो आज काल आली मित्रांनो भात लावण्यासाठी. तर आज मित्रांनो सर्वजण आज भात लावणार आहेत. तर तीच एक मजा मित्रांनो गावाकडे. आणि आज प्रत्येकाच्या गावामध्ये आता पावसाळा सुरुवात झाली, तर प्रत्येकाची धावपळ असते ती म्हणजे भात लावण्याची. तर आज मित्र भात लावणी आहे. तर आता आमच्या गावात पण मित्र भात लावण्याची सुरुवात झाली. बऱ्याचशा गावामध्ये भात लावून झाल्या, पण काही लोकांनी भात लावण्यास सुरुवात केली आणि आम्ही पण मित्रांनो कालच्यापासून मित्र आमच्या गावात भात लावण्याला सुरुवात झाली. तर बरेचसे मित्र मुंबईवरून बरेचशी मुंबईची मंडळी मित्र आता भात लावण्यासाठी तिथे, कारण गावाकडे भात लावण्याची मजा जी असते ती वेगळीच मजा असते. तर काही बरीचशी मंडळी असतात ती आपल्या आपल्या गावामध्ये जे जे भात शेती करतात, आपल्या घरात पण काय काय शेती करतात, भाऊ बहीण जे असतात त्यांचे, तर त्यांच्या घरात पण शेतीवर असतात. जर कुणाच्या घरात काही शेती नसेल तर काही मंडळी अशी असते मुंबईची माणसं की त्यांनी हौसेने मित्रांनो आपले मंडळी मुंबईवरून येते आणि भात लावण्यासाठी मित्रांनो हौसेने भात लावण्यासाठी येतात. तर अशी बरीचशी गावामध्ये असतात माणसं. तर आमच्या गावात पण मित्रांनो आमच्या अशा मंडळी येतात. तर चला आज भात लावणी आमच्या गावामध्ये, तर भात लावणीची सुरुवात झाली. आपले भावंड पण आलेत, तर ते पण मित्रांनो आपलं भात लावणी मजा घेण्यासाठी आलेत. तर चला आज पण मित्रांनो आपण पण जाऊया. तर आपण जरा लेट झाला, आपल्याला दुपारी सकाळी जायचं होतं, पण आपण आत्ता आलो आहे. तर आता वाटतं जेव्हा बसले असतील. तर चला सकाळपासून जी मजा असते, वरनं नेहरी करायची, नंतरला भात लावणी, नंतरला चायमध्ये मध्ये येते, नंतरला नाश्ता वगैरे येतं, नंतर आता जेवण आहे, आता जेवण टाईम झाला, आता जेव्हा बसले असतील तर आपण पटकन जाऊया आणि थोड्या वेळानंतर भात लावणीला सुरुवात करूया. चला.
तर मित्रांनो आता सर्व आता आम्ही गावाला डायरेक्ट भात लावलं. तर बघा मित्रांनो आता आलो आणि थोडा जेवायला बसलो, म्हणजे माणसं जेवायला बसलेली तेव्हा मी आलो आणि माणसं जेवत होती. तर गावाला शेतामध्ये मित्रांनो बसून जेवणाची वेगळीच मजा आहे. आणि मी याच्यावर नंतर हे सर्व एवढं बघ भात लावलं, 1 2 3 हे 4 चोंडे लावून झालेत आणि इथे नांगरतात आणि वरती तर आव्हान करतात. आणि बाकीची माणसं जेवत होती, आता येतात थोड्या वेळानंतर ते इथं लावतील तर भात या चोंड्यामध्ये आणि वरती आव्हान काढतात. हो, हे ट्रॅक्टरने पूर्ण चिखल पडलेली आहे. आणि इकडे आपला पल्ला मित्र रानामध्ये आपण काही गोष्टी करतो तेव्हा आपण निवद दाखवायचा, हा निवद दाखवायचा. बघा हे बाकीचे हे एवढे चोंडे आहेत, हे सर्व लावायचे तिकडचे. हे बघा. आणि इकडे आपली गावातली माणसं सर्व इथं आव्हान काढतात. हा बघा ती मग मित्र आपण गेलो पप्पी काकाच्या इथं, आपल्या गावातले काका आहेत, तर त्यांच्याकडे भात लावायला गेलो. तर त्यांच्याकडे मित्रांनो ट्रॅक्टर म्हणजे मशीन मित्रांनो नांगर करतात. आणि इकडे मित्रांनो आपण बाबुदाकडे आलो आहे, आमच्या गावात बाबुदा आहे, बाबुदाकडे आलो आहे. तर त्या बैलांचं नांगर धरलं आहे. आता अजून हे 2-3 चोंडे लावायचे आणि तिकडे आव्हान करतात. तर जो मित्र नांगरून झाल्यानंतरला मग लगेच भात लावायला सुरुवात करू. गावाला मित्रांनो हीच मजा असते.
माझी हुशार आहे.
तर मित्रांनो आता सर्व आता आव्हान करतो बघा इकडे.
दगड हलव खालती.
नाही गेला पाणी का ना, निघतोय सगळं साईडने. काढू अजून साडीचं करू बस ना,
नाही बस बस, एकदम पण पुरणार नाही. पाणी पाणी कमी
बरंच पाणी.
काय पूर्ण खोलत ना नाही. टमरा तर कधी खाली संबंध नाही, लगेच जातो खाली. टमरा आहे ना.
हा काढ काढ असा खालना खालना काढायचा. तर मित्रांनो या आव्हान काढायला आता कसं खालती बसून आव्हान काढतो आम्ही बघा, चिखलात पूर्ण पाण्यामध्ये खालती बसून आव्हान करतोय. हे बघा.
तुम्ही आव्हान काढतोय खालती बसून काढतोय, मांडी घालून बसलाय.
हिच्या काढ, हिच्या काढ.
हो इथं जी मुठ बघ कशी बांधलाय त्यांनी.
हा असं नाही खोल खोलतो.
<laughs> हे ना खोर्रेला
अरे मये गेला.
शिकते शिकते.
हा मयूर
चल तिकडे जायचं. तर मित्रांनो इथं आव्हान काढतात आणि इकडं आता आव्हान काढून झालं, थोडंसं बाकी आहे आणि इकडं डायरेक्ट आम्ही वरती भात लावत चाललो. तर मित्रांनो बघा मूड घेतात आता. हे आव्हान जो आपण काढला तो बांधलेला, आता हा मूड घेऊन आपण वरती बांधावर घेऊन जाऊ. वरती भात लावतात तिकडे तोंड्यामध्ये, तिकडे लावत चाललं. आणि हा भाऊ पण आपला इकडे गावाला भात लावायला आलाय. <laughs> तर गावाकडे मित्रांनो हीच मजा असते. चला आता गावाकडे मित्र भात लावण्याची सुरुवात झाली आणि गावात मुंबईवरून बरेचसे मंडळी आहेत आणि आपला मुंबईवरून आपला एक नांगरी पण बोलवला आहे नांगर धरायला. तुम्हाला दाखवतो आपला नांगरी कोण आहे तो. हे दाखवतो. भात लावलेलाच कधी? पहिल्यांदा लावतोस? पहिला एक्सपिरियन्स ना तुझा? कसं मजा येते का पण?
या रेट I या या ओ आय आओ आय ओ आओ या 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 ओ आओ या थोडं ना तुझ्या आईला तिथंच उभा राहतोस आणि त्या बाईला दाबतोस का रे? ए पुढं.
तर मित्रांनो तर आता मस्तपैकी तर भात लावून झाला आहे. मुंबईमध्ये जेवढी पोरं आलेली सर्व भात लावणी मित्र आलेली 2 दिवसासाठी. काल शनिवार होता, आज रविवार. आपल्या व्हिडिओ मित्र खूप बरंच लेट पडतात माहिती आहे. बरेचसे लोक मला कमेंट्स बघून सांगतात, कमेंट्स पण करतात आणि बरेचसे आपले सबस्क्रायबर मंडळी भेटते गावातली गावातली माणसं जे आहेत मला जरा म्हणतात जरा व्हिडिओ लवकर टाक लवकर. पण मित्रांनो कसं तर गावाला मित्रांनो मी आता खरं तर गावाला म्हटलं तर मित्र आता मी गावाला शिफ्ट झालो आहे, तर गावालाच काम बघितलं आहे, तर गावालाच काम करतो आहे. आणि गावी कसं मित्र थोडा नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम असतो, त्यामुळे थोडा लेट व्हिडिओ आपल्याला पडतात. आपण प्रयत्न करतो एकदम पटापट टाकायचा व्हिडिओ. आपण आपल्या व्हिडिओ अजून मे महिन्याचा पडायचे आहेत, म्हणजे आता ही व्हिडिओ कधी पडते मला माहीत नाही, पण गावचं सुख जे मी घेतो आहे ते आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवतो आहे. गावाकडे मित्रांनो ही जी मजा असते, आता बघा आता मस्त भात लावून झाला. हा पाऊस मी वाट बघतो ह्या पावसाची भात लावताना. आता हे 2 चोंडे लावून झाले, हे 2 चोंडे इकडे आव्हान काढून झाला, म्हणजे आपण जो भात काढतो आव्हान काढून झाला. खूप मजा येते मित्रांनो गावच्या अशा ठिकाणी. असा असा रिमझिम रिमझिम पाऊस पडतो आता मस्त बघा.
तिथं मस्त पाणी वाहतंय. आता उद्या मित्रांनो हा एक पूर्ण आणि पुढे दोन मित्र चोंडे आहेत ते लावायचं आहे. आणि खालती पण मित्रांनो अजून दोन चोंडे आहेत. पाठी बॅकग्राऊंडची मला पाठीमागे बॅकग्राऊंड सॉन्ग टाकायची गरज पण नाही मला, कारण झऱ्याचा पाणी मात्र वाहतोय. आजच्या दिवसाचा मित्रांनो भात लावून झाला. आपली ही व्हिडिओ कधी पडते मला सुद्धा माहीत नाही, कारण आपला व्हिडिओ खूप बराच लेट पडतात सर्वांना माहिती आहे आणि सर्वजण मला म्हणतात सुद्धा लवकर टाक. तर आपला प्रयत्न चालूच आहे टाकण्याचा व्हिडिओ, पण ही गावाचा जो सुख आहे ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. भले ते लेट व्हिडिओ पडतात, ते माझ्यातर्फे मी कसं पाठवू शकतो तो मी प्रयत्न करतोय. तर चला, आणि गावाकडे आल्यानंतर मुंबईवरून आपण लहानपणाची जी आठवण असते ती जी गावाला आल्यानंतर एन्जॉयमेंट काय असते तर बघा, ही ती मजा असते गावाला आल्यानंतरला. काय होतंय <laughs> शाप मोडला नांगर धरून ना, बघा स्वच्छ निवळ पाणी वरून झऱ्याचं पाणी येतंय आणि या पाण्यामध्ये मस्तपैकी झोपलाय. तिचा कोडव्यात जाऊया, कोडव्यात. चला मित्रांनो, भात लावून झालाय. तर आम्ही पोरं पोरं जेव्हा भात लावतो ना तेव्हा आम्ही सर्व एकत्र असतो. आम्ही मित्रांनो नदी आंघोळ करायचो. तर आम्ही आज बरंच आम्ही चौघ जण आहोत. तर आम्ही चाललो नदीवर. अजून बाकीची फंटर होती पण ती आता नाही. तर आम्ही आता चाललो नदी कोडव्या आंघोळ करायला. तर चला, ती पण एक मजा करायला मजा येते गावाला. तर आता आपण नदी आंघोळ करायला. आता वाजले 7 वाजता आले असेल. तर आता आम्ही सर्व नदीवर चाललो आंघोळीला. चला. तर ही आपली गावची नदी, आपली छोटीशी नदी आहे. कंटिन्यू पाणी नसतं पण असतं. पण आता मस्त भात बीत लावून आलो आम्ही. आता डायरेक्ट चाललो आहे नदी आंघोळ करायला. नदी मोठी नाही, नदीत असं उड्या मारत तर कमरेवरच पाणी आहे. पण आमच्या साईडला आमच्या विहीर आहे छोटी, कमरेवरच पाणी आहे, कमरेवरच पाणी आहे. पण आमच्या विहिरीत नदीच्या बाजूला एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये आंघोळ करण्याची वेगळी मजा. बघा हे मित्रांनो, हा वरणा सर्व, हा सर्व होळाचा पाणी येतो पूर्ण. आणि ही आमची गावची नदी कंटिन्यू वाहते. <laughs> ए वावशील वावशील, ए वावशील, अरे वावशील, ए फोन कोडव्यात चल, थांब थांब इकडे मार चल. तर हा आमच्या गावची कोडबा आहे, आम्ही यामध्ये आम्ही उड्या मारतो. चल मारा तो एक तर उड्या. हा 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 हा, जो पाणी बघ हडू शाप केला त्यांनी. तर मित्रांनो मस्त मी भात लावून झालाय. आणि आम्ही जेव्हा एका गावात सर्व एकत्र पोरं जमा होतो तेव्हा आम्ही मित्रांनो भात झाल्यानंतर या कोडब्यामध्ये नदीमध्ये आंघोळ करायला येतो. तर चला या कोडब्यामध्ये आंघोळ, नदी विहिरीमध्ये आंघोळ करायला चला. ये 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 बाबडे, आता कोण येते?
तर पावसाने सुरुवात केली तर गावाला मित्रांनो सगळीकडे मित्र भात लावण्याची सुरुवात झाली प्रत्येकाच्या गावागावामध्ये. तर मस्त मी ते विहिरीमध्ये नाहतोय, आंघोळ करतो आम्ही आणि आपल्या इथं मस्त नदी वाहते. हे सुख गावापेक्षा कुठेच भेटणार नाही आपल्याला आणि हीच गावची आपली मजा. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्स नक्की सांगा. भात लावणी तर जास्त व्हिडिओ काढली नाही, जास्त बोललो पण नाही जास्त काय, त्यामुळे आपल्याला माहिती वगैरे दिली नाही. मग प्रत्येक व्हिडिओ आपण काही ना काही सांगत असतो, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण काय सांगितलं नाही. पण भात लावण्याची मजा खूप आली. तर व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला <laughs> पुन्हा एकदा भेटू असं एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.